नमस्कार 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 हे भरारी मला पंख मिळाले ज्या आजच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मी श्रेया बुगडे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते मंडळी एक आफ्रिकन संकल्पना आहे उबुंटू नावाची ज्याचा अर्थ असा आहे मी आहे कारण आपण आहोत म्हणजे आपल्या अस्तित्वासाठी समाजातले इतर बांधव सुद्धा कारणीभूत आहेत खर तर हा विचारच इतका मोठा आहे आणि आनंदाची गोष्ट ही आहे की आपल्या ज्या ह्या सगळ्या ताई आहेत त्या सुद्धा याच विचारांनी त्यांचा व्यवसाय चालवतात म्हणजे फक्त माझी एकटीची प्रगती व्हावी हा त्याच्या मागचा उद्देश नाही आहे पण आपल्या बरोबरीने जो समाज आहे त्याचाही उद्धार व्हावा त्याचीही प्रगती व्हावी आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती व्हावी हा त्याच्या मागचा विचार आहे तर त्यांना बोलवण्याआधी मी तुमचं आधी स्वागत करणार आहे विशाल चोळसकर सर संत कृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालीचे मॅनेजिंग डिरेक्टर ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली जोपासली आणि वाढवली आपल्या विशेष अतिथी पल्लवी जैन मॅम एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर कृष्णा डायग्नॉस्टिक लिमिटेड अनघा घैसास मॅम सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर मेंबर राहुल पापड सर भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर पुन्हा एकदा तुम्हा चौघांचं मनपूर्वक स्वागत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि एस बी आय फाउंडेशन यांच्या सहकार्याने आपण घे मिळाले या महाराष्ट्रातल्या ग्रामीण उद्योजिकांना त्यांच्या स्वप्नांना बळ मिळावं म्हणून प्रयत्न करतो आहोत बघणार आहोत मग आजच्या भागामध्ये कुठल्या उद्योजिकाताई आपल्या ज्युरीजना इम्प्रेस करतायत बोलवूयात सगळ्यात आधी आपल्या पहिल्या उद्योजिकाताईंना आता भेटणार आहोत गोंदियाहून पण त्यांचा व्यवसाय फारच वेगळा आहे बघूयात मग तो काय आहे नमस्कार माझे नाव सौ योगिता दिनेश मौजे मुक्काम पोस्ट कवलेवाडा तालुका गोरेगाव जिल्हा गोंदिया माझ्या समूहाच्या नाव आहे सेल्फी सखी स्वयं सहायता समूहा आणि माझा व्यवसाय आहे आदिवासी गोंड पेंटिंग एक व्हिडिओ क्लिप आहे ते आपण पाहूया मला असं वाटलं की जी आपली जुनी संस्कृती रूढी परंपरा हे मोडत चाललेल्या आहेत तर त्याच्यातून आपण आपल्या ज्या आजी आणि आई करायचे जी जोपासना करायची संस्कृतीची तेच आपण समाजाच्या पुढे आणणे आणि त्यांची जोपासना करून त्याच माध्यमातून पेंटिंग म्हणजे चित्रे काढणे याच्यावर मी फोकस केला तर मी आदिवासी महिलांना टार्गेट केला आणि आदिवासी महिलांच्या घरोघरी जाऊन त्यांना प्रेरित केलं आहे की तुम्ही पेंटिंग करा तुम्हाला मी शिकवते त्यांच्याकडून कोणतीही फी न घेता मी त्यांना म्हणजे प्रशिक्षण दिलं आहे पण त्याच्यामध्ये अडथळे असे आले आहेत की त्यांच्या घरचे लोक म्हणायचे की तुम्ही त्यांना म्हणायचे की तुम्ही हे श शिकाल तर का, का कराल आणि मला सुद्धा म्हणायचे की तुम्ही यांना कसे का शिकवता आणि हे का करतील तर ह्या सगळ्या गोष्टी मी फेस केला आहे पण काही महिला माझ्याकडे ट्रेनिंगसाठी आल्या शिकल्या आणि त्यासोबत मिळून आम्ही ते कामं करत आहोत पण एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की मी मागे दोन हजार तेवीसमध्ये संसद भवन नवीन संसद भवन बनलेली आहे तिथं नव्वद फूट लांब पॅनलवर आदिवासी गोंडी पेंटिंग केलेलं आहे तर ते माझ्यासाठी सर्वात आनंद आणि गर्वाची गोष्ट आहे तेव्हा माझी आजी माती आणि शेणापासून ते कोरीव काम करायचे पेंटिंग करायची भिंतीवर तर ते माझ्या लक्षात होतात लग्नानंतर वेळ माझ्याकडे भरपूर होता त्यावेळेस मी ते कागदावर करायला सुरुवात केली नंतर रांगोळी म्हणून करू लागली नंतर भिजतीवरच मी करू लागली नंतर मी असे करत करत माझ्याकडे भरपूर झाली अभियान आल्या दोन हजार सतरा मध्ये आणि पहिल्या एक्झिबिशनला उमेद नागपूरला आम्ही उद्योजिका मेळावा तर तेव्हा मी साडेपाच हजाराची पेंटिंग तिथे मी माझी चित्र विकली पहिल्या मी असं बरेचशा महिलांना सांगितलं की ताई आपण तुम्ही करता का माझ्यासोबत मी तुम्हाला शिकवते ह्या गोष्टी तुमच्याकडून कोणतेही फीस न घेता तर असे करता करता मला जवळजवळ तीन चार वर्ष लागली महिलांना कन्व्हिन्स करायसाठी माझा जो एरिया है, है, आहे क्लस्टर आहे सगळा आदिवासीचा आहे ज्या मुली आहेत बेरोजगार ज्या शिकू नाही शकत मी सर्वे केला असे करून माझ्याकडे एकशे सहासष्ट आर्टिस्ट आता माझ्याकडे रेडी आहे आणि थोड्यांच्या आर्टिजन कार्ड तयार केले माझा फोकस होता मला स्वतःची ओळख निर्माण करायची आहे मला नवऱ्याच्या नावानं ओळखाव नाही पण कधी मी पंतप्रधानाशी भेट, भेटेन कधी राष्ट्रपती मॅडमशी भेटेन कधी राज्यपाल महोदयाशी भेटेन ह्या गोष्टी मी विचार नाही केल तर माझे मिस्टर असायचे हा तू कुठे जाशील तिकडे पंतप्रधानाला भेटायला असं कधी होते का तुझ्या घर येणार आहे आता भेटायला तस... पण माझं होतं की नाही हो हे हो होईल कधीतरी होईल आणि ते सारखे झालंय तर हा तर खूपच माझ्यासाठी आनंदाची वाट वा वाजी पेंटिंग आणि जे माझी आर्टिस्ट आहेत त्यांची पेंटिंग हे सगळ्या जगात पोहचाव ही तर इच्छा आहेच माझी पण अजून ज्या माझ्या काही बहिणी आहेत माझ्या खेडेगावातल्या त्यांच्या हाताला काम नाहीये हाताला काम भेटावा ही माझी इच्छा आहे त्याच्यासाठी मला फ्रेमिंग मशीन वगैरे ह्या सगळ्या करायच्या आहेत काज कटिंग आहे पिनिंग मशीन आहे आपल्याला कोणी कस्टमर आला की नाही मला दहा फ्रेम आत्ताच पाहिजे तर त्यावेळेस आम्ही कसं अवेलेबल नाही करू शकत तुम्हाला तिथे काम करताना कागद आणि रंग आणि या सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध आहेत का आपल्याला माझ्या गोंदिया जिल्हा आहे मॅडम त्याच्यामध्ये मला रंग मिळतो रंग आणि ब्रश मिळतात पण ती क्वालिटी नाही भेटत म्हणजे मला नागपूरवरून घ्यावेच लागवं हो आणि हा पेपर जे आहे ना एक वयरिल पेपर हा नागपूरला ना सुद्धा भेटत नाही तर ती मी एफ डी मधून आणते भोपाल प्रत्येकाच्या घरात पुणे मुंबईला एक हॉल असतो दोन बेडरूम असतात तिथे फ्रेम लागतात तर हे विकू नकोस तू त्यांना सांगायचं की दोनशे रुपयाला एक पेंटिंग भाड्याने घ्या काय सांगायचं भाड्याने घ्या एका घरातून आठशे रुपये महिन्याला मिळतील त्याचं जसं सबस्क्रिप्शन असतं ना आपलं तसं वर्षाला त्याचे नऊ हजार सहाशे होतात त्यांना सांगायचं की चार महिन्यानंतर तुमचे घरातले पेंटिंग आम्ही चेंज करू वर्ष तुमच्या घरचे तीन पे तीन वेळा पेंटिंग बदलते पण असं जर मॉडेल केलं जर शंभर जर घरी घर पकडली पुण्यातली तुझ्या वर्षाचा किती आहे का नऊ लाख साठ हजार नऊ लाख हजार घराला वेगळं पेंटिंग असेल दुसऱ्या घराला वेगळं असेल दुसऱ्या घरातलं पहिल्या घरात लावायचं पहिल्या घरातलं सातव्या घरात लावायचं फक्त तुझ्या का व्हरायटी पाहिजे आमच्याकडे आम्ही घिचा सिल्क वर ब्लॉक प्रिंट आणि अशा साड्या आम्ही बनवते स्वतः टसर आणि घिच्यावर खूप चांगलं काम होतं तर मी अशा खूप साड्या तुमच्याकडनं बनवून शंभर टक्के खूप बायकांच्या हाताला आपण साड्यांच्या तुमची भावना निर्मळ आहे की मला महिलांना काम द्यायचंय आणि आदिवासी जे काय कल्चर आहे ते पुढे न्यायचंय सगळ्या गोष्टी सोशल मीडिया हँडलिंग तुमचं पेज हे सगळं माझी कंपनी फुकट मध्ये आभारी आता तुला आता आम्हाला काय रक्कम द्यायची ठरवतो ताई भरारी घेण्यासाठी आम्ही एसबीए फाउंडेशन उमेद मार्ट आणि आमच्या चार ज्युरींच्या एकमतानं तुला आम्ही आठ लाख रुपयाची मदत करणार आहे टोब्यामिनी <laughs> हँडलूम कडनं तुम्हाला खास साडी भेट पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानात मसाले तुम्हाला, मसाले परंपरा मी उत्सुक आहे भेटायला आपल्या आजच्या उद्योजिका ताईंना म्हणजे मनीषा ताईंना ज्या आल्या अमरावती मग बघूया त्यांची गोष्ट काय नमस्कार नमस्कार, नमस्कार। माझी ओळख मनीषा सचिन टवलारे राहणार दाभा तालुका नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती माझे हे सर्व प्रोडक्ट आहे जसं चहा मसाला ग्रीन मसाला ग्रीन ग्रेव्ही मसाला कडीपत्ता पुदिना पावडर शेवगा पावडर सर्व प्रकारचे पापड ज्वारीची खारवडी बाजरीची खारवडी मुगाची कळणावळी आणि मूगवडी आणि ह्या प्रोडक्टच्या आधारित आपण जे व्हिडिओ बनवलेला आहे तो आपण आता पाहूयात म्हटल्यानंतर आम्हाला बडनेराला जावं लागत होतं मग बडनेऱ्याला जात होतो तिथे आम्ही तीन किलोमीटर पायीपायी जाणं आणि पायीपायी येणं कारण सायकल वगैरे काही कंडिशन नव्हती घ्यायची आणि ॲटोलाही पैसे रोज रोज मिळत नव्हते शिक्षण घेता घेता आम्हाला कामाला पण जावं जा लागत असं होतं कारण कामाला जात होतो सकाळी कामाला जायचं दहा रुपये रोज आणली सुरुवात केली त्याच्यानंतर मग मी महालक्ष्मी सरद उमेद अंतर्गत स्टॉल लागले मुंबईला मग मुंबई सरस प्रदर्शनीमध्ये मी शेवया हे पावडर आणि सरगुंडे हे मी घेऊन गेली प्रदर्शनीमध्ये त्याच्यामुळे माझा पन्नास हजाराचा सेल झाला मग मला इतका आत्मविश्वास वाढला माझा की आता आपल्याला काहीतरी करायचंच आहे उद्योग चालू असताना एवढं दुःखाचं डोंगर कोसळलं होतं की मी मला आजार झाला होता त्या आजारातून मी कशी सावरली आणि कशी समोर आली ते माझं मलाच माहीत कारण माझी मुलं लहान होते आणि मग मी घरी आली तर मुलं म्हणत होते आई तुला काय झालं काय झालं ते सांगायचं म्हणजे काय सांगू मुलाल ते मला कळत नव्हतं मला एवढा आनंद होते की मी एवढ्यातून सवरून मी एवढं म्हणजे मी सक्सेस झाली उमेदने दिली मला माझ्या व्यवसायाला गती थांबू नको आता घे भरारी मनीषा तू घे भरारी मी दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण ज्योन्य अभियान उमेद अंतर्गत मी जुळली त्याच्यानंतर माझी एक मला मैत्रीण मिळाली मैत्रीण मिळाली मला म्हणे ते स्टॉल वगैरे लागते तिथं तुम्ही तू चल त्याच्यानंतर माझा म्हणजे अमरावतीलाच लावला मी दिवसाचा माझा पाचशे रुपयाचा सेल सेल झाला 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 रुपयाचा मला एवढा आनंद की मी ते रुपये तीन वेळा मोजत होती तर मग त्याच्यानंतर उमेद अंतर्गत ते ट्रेनिंग घेतले ट्रेनिंग घेतलं तर आता आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर माझ्या शेतात ना खूप सारा पुदिना त्याची लागवड होती आणि तो पुदिना उन्हाळ्यात चांगला खपत होता तर हिवाळ्यात त्याला काही भाव येत नव्हता तर आम्ही कापून फेकून देत होतो तर त्या मॅडमनी सांगितलं मला का तू पुदिन्याची पावडर का बरं करत नाही तर मी ते पावडर बनवायला सुरुवात केली आणि पावडर केल्यानंतर मग उमेदची प्रदर्शनी आली तेथे मी प्रदर्शनीमध्ये स्टॉल लावलं माझं तिथे गेल्यानंतर माझं म्हणजे पावडर वगैरे चांगला माल विकला गेला आणि ते सरगुंडे नेले ते त्यांना कळत नव्हतं ते म्हणाले हे काय आहे तर मी त्याला नाव दिलं हा सर देशी पास्ता आहे गव्हापासून बनवलेला तुम्ही मुलांना द्या कारण ते सेहत साठी चांगला आहे आणि ते गव्हापासून बनवलं आहे तर माझा तिथे पन्नास दहा दिवसात पन्नास हजाराचा सेल झाला पुणे मुंबई साईड हा माझे पावडर विकले गेले पण आमच्या अमरावतीत सगळं फ्रेश मिळतं तिथं माझ्या पावडरला म्हणजे जसं म्हणाव तसं मार्केट मिळालं नाही तर आपल्याला मार्केट मिळालं नाही तर आपल्या इकडं काय खपते जसं आता ज्वारीची खारवडी बाजरीची खारवडी कर्णावडी तर मी ते बनवायला सुरुवात केली दुकानात वगैरे माल दिला तर याला रिस्पॉन्स चांगला आला आता मी पाच सहा गृहउद्योगला माल देत असते आणि उमेदनी मला खूप साथ दिली आणि हा व्यवसाय उभा केला असाच नाही केला सर माझं काहीतरी उसणार राहिलं आहे आणि महिलांना काहीतरी मला द्यायचं आहे मला जागाची थोडस कमतरता पडत आहे तर माझं ना टिनाचंच आहे टिनाचं आहे तर मला ते वरतच लॅप टाकायचा आहे मला एक सांगा तुम्ही बाजरी आणि ज्वारीच्या भातवड्या बनवू शकता का भातवड्या आमच्याकडे ज्वारीचे धापोळे म्हणतात त्याला धापोळे हाताने ज्वारीचे पापड बनले जाते, बन जाते। अगदी बरोबर तुम्ही जर बनवू शकता तुम्ही तर मी दोन्ही ज्वारी आणि बाजरी तीन तीन टनाची तुम्हाला मी ऑर्डर देतो काय होतंय आपल्याला ते कुठं विकायचं ते करायचं कळत नाही त्यामुळे एक केटरिंग वाला पकड ना तो वर्षाचे कमीत कमी एक वाला दीड लाखाचे पापड घेतो एक हॉटेल वाला कमीत कमी 2 लाखाचे पापड वर्षाला पापड जे आहेत पॅकिंग केली आहे त्याच्यावर सगळ्या पापडची तुम्ही नाव आहेत पण जे पापड आहेत त्या पॅकेट मध्ये त्याचं नाव थोडं बोल्ड करायचं तुमची लिस्ट असू द्या आणि खाली मोठ्या अक्षरात पालक पापड आता शेवगाच्या शिंगाच्या पावडरलाच मोरिंगा भेटतात आज मोरिंगाचा जो डिमांड आहे तुम्ही ऑनलाइन जर विचार केला तर सगळ्या गोष्टींना आपण ब्रँडिंग जर केलं आणि प्रेझेंटेशन चांगलं केलं ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं दादा म्हटले की ग्राहक कुठे आहे तो जर तुम्ही शोधला तर तुमच्या मालाला खूप डिमांड असेल आम्ही सगळेजण चर्चा करतो काय तुम्हाला अजून पंख द्यायचे आम्हाला मजबूत करायचे आम्ही आता थोड्या दोन मिनिटं डिस्कशन केलं तुमच्या सगळ्या अडचणी समजून घेतल्या आणि उमेद आणि उमेदच्या माध्यमातून एसबीआय फाउंडेशन कडून त्यांच्यातर्फे चा तुम्हाला चार लाख रुपयाचं अर्थसहाय्य एसबीआय फाउंडेशन तर्फे तुम्हाला देण्यात येत आहे चौदा <श्चाँ> महिनी हँडलूम कडणं तुम्हाला खास साडी भेट पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नट आणि कानात हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट वेळ झाली आपल्या पुढच्या उद्योजिका टाइमला भेटण्याची बघुयात मग कुठून आल्या आहेत आणि काय आहे त्यांचा व्यवसाय नमस्कार सर नमस्कार मॅडम नमस्कार मी प्रज्ञा समीर देवघरे मुक्काम नोकरी पोस्ट आवडपूर तालुका कोरपणा आणि चंद्रपूरहून इथून आलेली आहे माझ्या व्यवसायाचं नाव आहे उन्नती आरोग्यवर्धक मोह फुलाचे लाडू या व्यवसायावरती छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे आपण सर्व मिळून तो व्हिडिओ बघूया आम्ही किरायच्या घरात राहतो तेव्हा आमचं घर, ते घर नव्हतं किरायच्या घरात राहत आम्ही शेती करणे घर सांभाळणे आणि घरी राहणे एवढंच होतं कर्ज घेऊन आपल्या शेतीमध्ये गुंतवत होतो परंतु व्यवसाय हा कोणताच नव्हता शेतीमध्ये जे आपली शेती झाली तर दुसऱ्याच्या शेतीमध्ये मजुरीने झाली याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं या व्यवसायाच्या माध्यमातून जे काही जमापुंजी झाली होती आणि माझ्या मिस्टरांच्या कामाची जे काही जमापुंजी झाली त्यातून मग आम्ही हे जागा घेतली आणि हे छोटस आपलं घर उभं केलं या व्यवसायातून मी माझ्या मुलाला कॅमेऱ्या सपोर्ट केला त्याला दहा हजार रुपये दिले त्याने म्हटलं होतं की आई मी जर दहावीमध्ये साठ टक्के जर घेतले तर तू मला काय देशील तेव्हा माझ्याकडे हा पैसा व्यवसायाच्या माध्यमातून माते जमा झालेला होता दहा हजार रुपये माझ्याकडे कॅश जमा झाली होती मी त्याला म्हटली जर तू साठ टक्क्याच्या वरती घेतला तर मी तुला दहा हजार रुपये देईन माझं असं स्वप्न आहे सर की हा व्यवसाय माझा खूप मोठा झाला पाहिजे हा व्यवसाय महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि या व्यवसायाच्या माध्यमातून माझा व्यवसायच नाही वाढला पाहिजे यातून माझ्या मुलांचं शिक्षण पाणी पण झालं पाहिजे माझं स्वतःचं चांगलं घर झालं पाहिजे त्या घरी आम्ही मिळून मिसळून राहिलो पाहिजे mm -hmm. पोहूफू म्हटलं तर लोकांच्या नजरेमध्ये सर्वात आधी प्रश्न येतो की त्यापासून दारू बनते आणि लोकांच्या डोक्यामध्ये जो हा गैरसमज निर्माण झालेला आहे मला तो गैरसमज दूर करायचा आहे कारण ती मोहफुल ही अशी औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे जी जंगली भागामध्ये सापडते आणि त्यामध्ये त्या जीवनसत्व क ग्लुकोज खनिजे हे सर्व घटक आहेत मग माझ्या डोक्यात हा विचार आला की आपण एखादा व्यवसाय असा करायचा जर नवसंकल्पनेचा असला पाहिजे मग माझ्या गावाजवळ अल्ट्राटेक सिमेंट कंपनी एक प्लांट आहे तिथे मग असं बचत गट वगैरे त्या प्लांट मध्ये पण चालवत होते मग त्यांनी एक अभ्यास दौरा म्हणून काढला मग त्यानंतर मी त्या प्रशिक्षणासाठी हेमल कशाला गेली तिथे प्रकाश आंबेसरांचा लोक बिरादरी प्रकल्प आहे मग तिथे गेल्याच्या नंतर सेनेटरी नॅपकिनच प्रशिक्षण घेतलं मग माझ्या डोक्यात परत विचारायला की तिथे तर दोनच महिलांची गरज असते परंतु मग बचत गटाच्या महिलांना जर आपल्या बरोबर घेऊन व्यवसाय करायचा आहे तर मग काय केलं पाहिजे त्यानंतर प्रकाश सरांच्या सुनबाईने आम्हाला सांगितलं येथील आदिवासी महिला ज्या आहेत तो मोहफुलाचा लाडूचा व्यवसाय करतात आणि मुलांचं आरोग्य चांगलं राहावं याकरिता त्यांनी हे लाडू तयार करतात ज्यामुळे त्यांचं कुपोषणाचं प्रमाण कमी होत आहे आणि मग मी विचार केला नाही हाच व्यवसाय मी पण माझ्या गावामध्ये जाणार आणि खूप चांगला उभा करणार आणि मग मी आधी त्याचे गावा बाहेर शेताच्या बांधावर झाड आहे मोहाचं आणि ते मोह मार्च महिन्यामध्ये पडतात मी ते मोह फुल वेचून आणले जे प्रक्रिया करतात ते करून लाडू तयार केले लाडू तयार केल्याच्या नंतर माझाच मुलगा जो होता लहानवाला तो मुलगा थोडासा म्हणजे त्याला एज बी कमी राहत होता रक्त कमी राहत होतं ती ते ला, मी ला। ला। ते लाडू बनवले आणि रोज सकाळी पोटी माझ्या मुलाला मी लाडू देणं सुरू केलं असं करता करता महिन्याभरातच माझ्या मुलामध्ये मला फरक जाणवायला लागला म्हणजे त्याचा आहार वाढला मग त्याचं ब्लड चेक केलं तर त्याच्यामध्ये थोडासा परिणाम काही पर्सेंट असा मला रिझल्ट मिळाला मग मी तेच बायकांना सांगितले अगं म्हटली पा माझा मुलगा असा होता आज तू किती व्यवस्थित दिसत आहे मग आपण का नाही करायचं त्यांना खूप कन्व्हिन्स केलं मॅडम मग असं करता करता हिरकनी उद्योजक महाराष्ट्राची प्रतिस्पर्धा झाली मग त्यानंतर त्यामध्ये मी पार्टिसिपेट केला आणि तिथे आम्हाला अडीच लाखाचं पारितोषिक मिळालं अरे वा मग ते पारितोषिक घेतल्याच्या नंतर महिलांना जाम खुशी झाली मग ते म्हटलं आपण एवढे एवढे पैसे वाटणीला येतात अगं तसं नाही करू आपण व्यवसाय उभा करू मग तिथून आम्ही भांडवल घेतलं गॅस आणखी ड्रम जे काही साहित्य लागते ते भांडवल घेतलं मग मोह कुठून आणायचे मी म्हटले ते माझ्यावरती सोडा मग माझ्या भावाला माझ्या बहिणीला यांना त्यांना फोन करून आसपास मधून मोह बोलवायला लागली आणि हळूहळू माझा हा बिझनेस वाढत गेला मॅडम मला बाजारपेठ मोठी करायची आहे त्याच्यासाठी माझ्या डोक्यामध्ये मा हा प्लॅन आलाय ले की बाल कल्याण विकास जे असते सुरुवातीला मी तिथे प्रस्ताव देणार की तुम्ही जे मुलांना अंगणवाडी मध्ये खिचडीचे पॉकेट पाठवता त्याबरोबर हा लाडू सुद्धा पाठवा त्यांना पण एक डब्बा देणार आणि त्यानंतर हे प्रत्येक अंगणवाडी मध्ये पोचले पाहिजे आणि मुलांचं कुपोषणाचं प्रमाण कमी झालं पाहिजे सारखा प्रेझेंटेशन ही जे बाटल दिसत आहे मॅडम ही मोह फुलाची राब आहे हे मोहफुला खूप शिजवून शिजवून त्याचा काढा तयार केला जातो स्त्री महिलेची जेव्हा प्रसूती होते प्रसुतीनंतर ती अशक्त होते अशक्त झाल्याच्या नंतर तिचं ब्लडिंग जे जात राहते ते फिल्टर होऊन पूर्ण ब्लड त्याचं जाऊन नवीन ब्लड तयार होण्यास आणि त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्यास हे मदत करते तुमचा एवढी परिस्थिती असताना सुद्धा जे काही अडीच लाख रुपये मिळाले त्यांचा मला माइंडसेट का आवडला वाटायचे नाही हो हो मी दहा लाडू विकतो देश देशदूपातले अकरावा लाडू मी आज जाहीर सांगतो अरे लाडू अकरा प्रज्ञाताई आम्ही लाडू खाल्ला पण खूप चविष्ट आहे म्हणजे त्याच्यात ते जाणवतं की त्याच्यात औषधी गुण आहेत इनफॅक्ट आम्ही हा पण प्रयत्न करू की आयुष मंत्रालयापर्यंत पण हे कसं पोहोचवता येईल आणखी मग त्यांच्याकडनं जर सर्टिफाईड झालं हे तर तुम्ही बिनधास्तपणे हे जे प्लॅटफॉर्म आहेत अमेझॉन आहे किंवा बाकीचे जे, जे, जे मार्केटिंग मार्केटिंग आहे पण तुम्ही हे आरामात विकू शकाल डॉक्टर हा तुम्हाला सर्वात जास्त पैसे कमवून आणि पलीकडचा जो मोठा डॉक्टर आहे ना तो एक चांगले पैसे कमवून त्यामुळे सगळं फोकस पाहिलं तुम्ही याच्याकडे करा आणि आपण त्याच्यावर छान जाऊ आणि तुम्हाला जी रक्कम पाहिजे त्याच्यावर आता आम्ही चर्चा करतो उमेद आणि एसबीआय फाउंडेशन तर्फे आम्ही चौघांनी एकमत करून असा निर्णय घेतलाय की तुम्हाला पाच लाखाची निधी आम्ही देत आहोत हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानात हँडलूम कडनं तुम्हाला खास साडी भेट या अभिनंदन धन्यवाद मॅडम कसं वाटतंय खूप सुंदर खूप मस्त आणि माझा आनंद मी शब्दात व्यक्त पण करू शकत नाही ही आता तुमची खरी सुरुवात आहे इथून तुम्हाला आता अजून पुढे खूप मोठी मोठी उंच अशी भरारी घ्यायची आहे आणि तुमचा हा जो आगळा वेगळा व्यवसाय आहे तो आणखीन आणखीन मोठा वाढवायचा आहे त्यासाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद मॅडम थँक्यू सो मच थँक्यू मंडळी आपला देश जो घडतोय त्यामध्ये शहरातली प्रगती जितकी कारणीभूत आहे तितकीच गावांमध्ये राहणाऱ्या आपल्या ह्या ताईंचे प्रयत्न सुद्धा कारणीभूत आहेत मला असं वाटतं की तुमच्या माझ्यासारख्या स्त्रियांसाठी ह्या आपल्या सगळ्या ताई फार मोठा आदर्श ठरलेल्या आहेत तर अशाच काही आदर्श ताईंसोबत भेटणार आहोत तुम्हाला पुढच्या भागामध्ये तुमच्या आवडत्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे हे भरारी मला पंख मिळाले प्रायोजक एसबीआय फाउंडेशन टेलिकास्ट पार्टनर टी व्ही नाईन मराठी रेडिओ पार्टनर रेडिओ सिटी आणि हो की मी नेहमीच सांगते की आपल्या उमेद परिवारातील सगळे तुम्हाला अवेलेबल आहेत उमेद डिजिटल प्लॅटफॉर्म वरती म्हणजेच उमेद मार्ट डॉट कॉम वरती तेव्हा पाहायला विसरू नका हे भरारी मला पंख मिळाले शुक्रवार शनिवार आणि रविवार दुपारी सव्वा चार वाजता फक्त टीव्ही नाईन मराठी शिल्पकार मा जीवनाे जल शिल्पकार उम्द सोगिने स्वप्ने साकार